नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या दह्यापासून आम्रखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सहसा गुढीपाडवा असला तर सर्वांकडेच आम्रखंड किंवा श्रीखंड पुरी असा बेत असतो. तर अशा प्रकारचं टेक्स्चर असलेलं म्हणजे क्रीमी टेक्स्चर असलेलं आणि सुंदर असं मलईदार आम्रखंड आज आपण घरच्या घरीच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी कोणताही कलर किंवा प्रिझर्वेटिव्स काहीही न वापरता आपण अगदी विकतच्या आम्रखंडापेक्षाही छान टेक्स्चर असलेलं आणि सुंदर असं रंगाचं आम्रखंड घरच्या घरीच बनवलेलं आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण पटकन कृतीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा लिटरचं दही लावून घेतलेलं आहे. हे दही मी रात्रीच लावलेलं होतं. घरचं दूध गरम करून त्यामध्ये थोडंसं विरजण घालून आपण व्यवस्थित असं दही सेट करायला ठेवून द्यायचं आहे. हे रात्रीच सेट करून घ्यायचं. तर आता आपल्याला या दह्याचा उपयोग करूनच आम्रखंड बनवायचा आहे. तुम्ही पाहू शकता दही कितपत घट्ट लागलेलं आहे, अजिबात भांड्यातून ते बाहेर येत नाहीये. तर आता आपण या दह्याला पहिल्यांदा चाळणीवरती काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याच्यातलं जे पाणी आहे ते संपूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यासाठी एका चाळणीवर मी हे संपूर्ण दही आता काढून घेणार आहे. आपल्याला हे दही असंच 2-3 तासासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये असलेले एक्स्ट्राचं जे संपूर्ण पाणी आहे ते निघून जाण्यासाठी थोडा वेळ लागतो. जर तुमच्याकडं जास्त वेळ नसेल तर तुम्ही एका मलमलच्या कपड्यामध्ये हे दही बांधून उंच असं अडकवून ठेवलं तर याच्यातलं पाणी हे पटकन निघून जातं. आता या ठिकाणी मी चाळणीवरती दही घातलेलं आहे आणि ह्याला 2 तास तरी आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे याच्यातलं जे एक्सेसिव्ह पाणी असतं ते संपूर्णपणे निघून जातं आणि दही आपलं कोरडं होतं, म्हणजेच आपल्याला छान असा चक्का मिळतो. तर जोपर्यंत चक्का तयार होतोय तोपर्यंत आपण आंब्याचा पल्प काढून घेणार आहोत, कारण आपल्याला आम्रखंडामध्ये हापूस आंबा वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी 2 आंबे हापूसचे घेतलेले आहेत, त्यासोबत 2-3 चमचे दुधामध्ये केशर भिजत घातलेला आहे आणि 1 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर पहिल्यांदा पल्प काढण्यासाठी आपण आंबा अशा प्रकारे संपूर्ण काढून घ्यायचा आणि याच्यातला पल्प आपण ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं जात आहे त्याप्रमाणे संपूर्ण पल्प हा एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी अर्धा किलोच्या दह्यासाठी फक्त 2 आंबेच वापरत आहे. आता हे आंबे घेताना एकदम पिकलेले आंबे घ्यायचे, म्हणजे याचा गोडवा छान असा आपल्या आम्रखंडामध्ये उतरतो. तर पहा, 2 आंब्याचा पल्प काढून झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घेऊया, म्हणजे याच्यातल्या संपूर्ण गुठळ्या ह्या मोडून जातात आणि हे एकसारखा पल्प आपल्याला मिळून जातो.
तर आपला पल्प तयार आहे. तर आपण हा पल्प आता शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला असाच पल्प वापरायचा नाही आहे, कारण याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण जास्त असतं. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण हा संपूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला पूर्णपणे पल्पमधलं पाणी जाईपर्यंत याला मीडियम गॅसवरतीच आटवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आटवलेला पल्प जेव्हा आपण आम्रखंडामध्ये वापरतो तेव्हा आपलं आम्रखंड हे घट्टसर राहतं, अजिबातही पातळ पडत नाही. आता या ठिकाणी आपला आमरस हा छानपैकी आटलेला आहे. यामध्ये आपण साखर मिक्स करूया. तर साखर मी 1 वाटी वापरलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं जास्त गोडसर आम्रखंड आवडत असेल तर तुम्ही 1.25 वाटीसुद्धा यामध्ये साखर वापरू शकता. तर आता साखरसुद्धा व्यवस्थित विरघळून घ्यायची. आता या ठिकाणी आमरस आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि हा घट्टसरसुद्धा झालेला आहे. तर 2-3 मिनिटांमध्येच आपण मीडियम गॅसवर याला आटवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा पूर्ण पल्प आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आपल्याला आम्रखंडामध्ये थंड पल्पचाच वापर करायचा आहे, गरम पल्प अजिबात घालायचा नाही, कारण आम्रखंड हे पातळ पडू शकतं. तर आता आपला पल्प थंड होतोय तोपर्यंत पहा या दह्यातून संपूर्ण पाणी हे बाहेर निघालेलं आहे. यालाच वे प्रोटीन म्हणतात आणि हे जे पाणी आहे याचा आपण उपयोग कणिक भिजवण्यासाठी सुद्धा करू शकतो किंवा आपण याला ताकासारखं थोडंसं मीठ आणि साखर घालून पिलं तरी चालू शकतं, कारण ह्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. तर आता हे आपण बाउलमध्ये काढून ठेवूया आणि आपण याच भांड्यामध्ये संपूर्ण आपलं जे दही आहे ते एकसारखं असं पुरणाच्या चाळणीतून दाबून घ्यायचं, म्हणजे याचं टेक्स्चर सुंदर येतं आणि याच्यातल्या संपूर्ण गाठीही मोडल्या जातात आणि एकसारखं असं छान असं लोण्यासारखं असं मौसूद आपल्याला दही मिळून जातं. तर पहा, पुरणाच्या चाळणीतून मी एकसारखं असं दाबून घेत आहे. याला मिक्सरमध्ये अजिबातही फिरवायचं नाही, कारण मिक्सरमध्ये जर आपण याला बारीक करून घेतलं तर हे पातळ पडतं. त्यासाठी दह्याला आपण अशा प्रकारे फक्त चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. तर आता आपलं संपूर्ण दही गाळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पुढचे इन्ग्रेडियंट मिक्स करूया. तर आपला पल्पसुद्धा थंड झालेला आहे. थंड झालेला पल्प आपण पहिल्यांदा दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पल्प एकसारखा चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आता संपूर्ण पल्प हा पॅनमधून काढून घ्यायचा आणि दह्यामध्ये मिक्स करायचा आहे. या ठिकाणी मी हापूस आंब्याचा उपयोग केलेला आहे. तुम्ही हापूस आंब्याऐवजी दुसरा कोणताही आंबा वापरू शकता, पण हापूस आंब्याला सुगंध खूप सुंदर असतो, त्याचबरोबर त्याचा रंगही खूप सुंदर असतो. त्यामुळे आपल्या आम्रखंडाला सुद्धा सुगंध आणि रंग दोन्हीही खूप छान असं येतं. त्यासाठी आपण शक्यतो हापूस आंब्याचाच उपयोग करावा. आता या ठिकाणी आपला पल्प हा संपूर्णपणे मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये वेलची पावडर घालूया. तर 1 चमचा एवढी वेलची पावडर यामध्ये घातलेली आहे. त्याचसोबत आपल्याला यामध्ये जायफळ खिसून घालायचं आहे. जायफळ अगदी थोडंसंच खिसून घालायचं, कारण जायफळामुळे झोप येऊ शकते, पण जायफळ घालणं गरजेचं आहे, कारण जायफळामुळे आपल्या आम्रखंडाला टेस्ट खूप सुंदर येते. आता जायफळ खिसून झालेलं आहे. आपण यामध्ये केशरचं दूध घालणार आहोत. तर आपण 2-3 टेबलस्पून दुधामध्ये आधीच केशर भिजत घातलं होतं. तर आता हे केशराचं दूध आपण 2 ते 3 चमचे या आम्रखंडामध्ये घालायचं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी मी काजू, पिस्ता आणि बदाम याचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये आता घातलेले आहेत. आता परत एकदा मिक्स करून घेऊया. तर आपला आम्रखंड आता तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण याला काढून घेऊया. आता आपण याला ड्रायफ्रूट्स घालून परत एकदा गार्निश करणार आहोत. तर या प्रकारे आपला आम्रखंड आता तयार झालेला आहे. फक्त शेवटी आपण यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्याची टेस्ट आणखी सुंदर येते. तर या ठिकाणी मी उरलेलं संपूर्ण दूध यामध्ये घातलेलं आहे. आम्रखंडामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि परत एकदा आपण यामध्ये आता थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि रोज पेटल्स यामध्ये घातलेले आहेत. तर ड्राईड रोज पेटल्स मला मिळाले होते, त्यामुळे मी यामध्ये वापरलेले आहेत. आपला आम्रखंड तयार आहे. आपण याला 8 ते 10 तास आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याचं टेक्स्चर खूपच सुंदर येत आहे, तुम्ही पाहू शकताय. आता अशा प्रकारे आपण जे आम्रखंड काढलेलं आहे हे आपण पुरीसोबत, चपातीसोबत सर्व करू शकतो. खूपच सुंदर असं आपला आम्रखंड आता तयार झालेला आहे. टेस्ट करून पाहूया. खूपच सुंदर अशी टेस्ट आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा यावेळी गुढीपाडव्याला अशा प्रकारे घरच्या घरी आम्रखंड बनवून घरच्यांना खुश करू शकता. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास Like आणि शेअर करा. त्याचसोबत जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
recipe आवडली असेल तर Like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.